नमस्ते बालमित्रांनो, मी सौ संगीता क्षीरसागर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवे, तालुका खेड, जिल्हा पुणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला पाठ कालचा जो आहे तो कंटिन्यू करणार आहोत. सामान्य विज्ञान पाठ चौथा, सजीवातील पोषण. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पाहिलं की पोषण म्हणजे काय, मग यामध्ये पोषणाची आवश्यकता काय आणि यामध्ये स्वयंपोषण कोण करतं आणि परपोषी कोण आहे याबाबत माहिती मिळवली. यामध्ये आपण स्वयंपोषी वनस्पती की ज्यांना प्रथिनांची गरज असते त्यासाठी नायट्रोजनची आवश्यकता असते, तर या नायट्रोजन वनस्पती घेऊ शकत नाहीत. मग या वनस्पती ना नायट्रोजनची पूर्तता कोण करतं, यामध्ये आपण काल पाहिले की दोन म्हणजे जीवाणू पद्धती नायट्रोजनचे स्थिरीकरण होण्यासाठी एक जीवाणू पद्धत आहे आणि वातावरणीय स्थिरीकरण एक पद्धत आहे. वातावरणीय स्थिरीकरण पद्धत आपली काल राहिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण पोषणाचे कोणकोणते विविध प्रकार आहेत ते पाहणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया पाठ चौथा, सजीवातील पोषण. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आज सजीवातील पोषण पाहणार आहोत. त्यामध्ये उपघटक आहे पोषण प्रकार. अध्ययन या निष्पत्तीच्या अध्ययन निष्पत्तीच्या आधारे आपण हा पाठ पाहत आहोत. काल आपण पाहिलं की वनस्पतींना नायट्रोजनची जी आवश्यकता असते त्या नायट्रोजन हवेतला घेऊ शकत नाहीत आणि मग त्यामध्ये नायट्रोजनचं स्थिरीकरण कोणत्या दोन प्रकारे होतं, तर नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण आणि नायट्रोजनचं वातावरणीय स्थिरीकरण. नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण आपण काल पाहिलं की रायझोबियम आणि अझिटोबॅक्टर हे दोन, आपण काल पाहिलं की रायझोबियम आणि अझिटोबॅक्टर, रायझोबियम आणि अझिटोबॅक्टर हे नायट्रोजन शोषून घेतात आणि ती गरज भागते, म्हणजे हे झालं नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण. काल आपला हा भाग पाहायचा राहिलेला होता, नायट्रोजनचे वातावरणीय स्थिरीकरण. विद्यार्थी मित्रांनो, आता पावसाळा आहे, या पावसाळ्यामध्ये काय होतात, विजा कडकडतात, विजा चमकतात आपण पाहतो आणि यामध्ये हवेमध्ये जो नायट्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे यांचा संयोग होऊन नायट्रिक ऑक्साईड तयार होतो आणि पुन्हा त्याचे रूपांतर नायट्रोजन डायऑक्साईड मध्ये तयार होऊन मग जेव्हा पाऊस पडतो त्या पावसामध्ये नायट्रोजन डायऑक्साईड विरघळला जातो आणि त्यापासून नायट्रिक आम्ल तयार होते. आणि मग हे नायट्रिक आम्ल जे आहे ते पावसाच्या पाण्याबरोबर खाली येते, नायट्रिक खाली येते आणि ते पाण्यातील जे मातीमध्ये जे क्षार खनिज आहेत त्यात ते विरघळतं आणि त्यानुसार विरघळलेल्या खनिजात म्हणजे क्षार रूपातून या वनस्पतींना नायट्रोजनची गरज भागते. तर अशा तऱ्हेने हवेतील नायट्रोजन जरी घेता येत नसेल तरी वनस्पतींची प्रथिनांची गरजेसाठी आवश्यक असलेला नायट्रोजन हे दोन प्रकारे मिळतो, नायट्रोजन जैविक स्थिरीकरण आणि नायट्रोजनचे वातावरणीय स्थिरीकरण. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? तर आज आपण पुढे जाऊया पोषण पद्धतीमध्ये. पहा, सहजीवी पोषण. पोषणामध्ये पहिला प्रकार आहे सहजीवी पोषण. यामध्ये काय होतं की दोन किंवा अधिक सजीवांच्या निकट संबंधातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी साध्य होतात. जेव्हा या दोन म्हणजे दोन सजीव निकट संबंधातून त्यांचं पोषण होतं, संरक्षण होतं आणि त्याला आधार मिळतो, ह्या तिन्ही गोष्टी साध्य होतात, म्हणून या पोषणाला म्हणतात सहजीवी पोषण. पहा या ठिकाणी यामध्ये कोणती वनस्पती येते सहजीवी पोषणामध्ये? तुम्ही बुरशी पाहिलेली असेल पहा विद्यार्थी मित्रांनो, काही झाडांच्या मुळाजवळ बुरशी वाढते, मग झाड बुरशीला पोषक तत्व पुरवतं. बघा दोघांचं सहजीवन, सहसंबंध. झाड काय करतं? बुरशीला पोषक तत्व पुरवतं आणि या बदल्यात बुरशी झाडाच्या मुळांना क्षार व पाणी पुरवते. पहा इथं या ठिकाणी चित्र दिसतंय आपल्याला, झाडाच्या बुंध्याजवळ ही बुरशी तयार झालेली आहे, इथं बुरशी वाढलेली आहे आणि मग ही बुरशी काय करते? झाड बुरशीला पोषक तत्व देतं आणि त्या बदल्यात बुरशी झाडाच्या मुळांना क्षार व पाणी पुरवते. म्हणजे सहजीवी पोषणचं हे उत्तम उदाहरण आहे बुरशी. त्याचबरोबर आणखी एक उदाहरण पहा विद्यार्थी मित्रांनो, शैवाल व बुरशी एकत्र राहतात. तुम्ही आता पावसाळा आहे, सगळेजण सगळीकडे शैवाल आपल्याला दिसतं पहा, वनस्पती शैवाल वनस्पती दिसते. मग तसं शैवाल व बुरशी एकत्र राहतात, हे पण सहजीवी पोषणमध्ये आहेत शैवाल आणि बुरशी. जसं आपण बुरशी आणि झाड पाहिलं तसं दुसरं उदाहरण आहे शैवाल बुरशी, हे दोघं एकत्र राहतात. त्यावेळी मग बुरशी काय करते? शैवालाला निवारा, पाणी व क्षार पुरवते. बघा बुरशी काय पुरवते शैवालाला? निवारा, पाणी आणि क्षार. त्या बदल्यात मग शैवाल म्हणजे एकमेकांचा संबंध कसा आहे पहा, शैवाल बुरशीला अन्न पुरवते. आणि या प्रकारातून तयार होणाऱ्या सहजीवी वनस्पती म्हणजेच पहा हे दगडफूल दिसलं का तुम्हाला? या प्रकारातून हे दगडफूल तयार झालेलं आहे. सहजीवी वनस्पती कोणती तयार झाली या दोन्ही मधून? दगडफूल. तुम्ही पाहिलेलं असेल पहा हे तर अशा तऱ्हेने सहजीवी पोषण मध्ये आपण पाहिलं की झाड आणि बुरशी, शैवाल आणि बुरशी. आता पुढच्या प्रकाराकडे जाऊया आपण. या ठिकाणी आपण अर्ध परजीवी पहा. आता अगोदर आपण परजीवी वनस्पती कोणत्या आहेत ते पाहूया. परजीवीमध्ये पहा या ठिकाणी एक चित्र दिसत आहे, ओळखलं का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही? पहा बरं, काडीसारखा भाग आहे, लक्षात आलं का ही वनस्पती कोणती आहे? अरे वा वा, छान, सगळे विद्यार्थी छान लक्ष देत आहेत. पहा, हरितद्रव्य या वनस्पतीमध्ये नसते. ही वनस्पती कोणती आहे? अमरवेल. आणि म्हणून ही पिवळी पिवळी दिसते पहा, कारण त्या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नाही. आणि हरितद्रव्य नसल्याने अमरवेल संपूर्णपणे आश्रय तिचा कोणावर आहे? वनस्पतीवरच अवलंबून आहे. आणि म्हणून अमरवेल ही परजीवी वनस्पती आहे. संपूर्णपणे ती दुसऱ्या वनस्पतीवर निर्भर असते, अवलंबून असते, कारण अमरवेलमध्ये काय नाहीये? हरितद्रव्य नाही. अगदी काडीसारखी असते पहा ती, आणि पिवळ्या रंगाची असते, तुम्हाला ती सहज ओळखता येईल. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अर्धपरजीवी. अर्धपरजीवी मध्ये कोण येतं पहा, अगोदर पाहिलं आपण सहजीवी पोषण, आता पाहिलं परजीवी, आणि पुढचा प्रकार आहे अर्धपरजीवी. अर्ध का म्हटलंय बरं, कोण सांगू शकतं का मला? अर्धपरजीवी का म्हटलं असेल? तर पहा या ठिकाणी एक वनस्पती दिसते तुम्हाला, बांडगुळ. काय नाव आहे या वनस्पतीचं? बांडगुळ. मग या वनस्पती बांडगुळला अर्धपरजीवी का म्हटलं आहे? तर या वनस्पती काय होतात, इतर वृक्षांच्या आधाराने वाढतात. ज्या वृक्षावर वाढतात, ज्या झाडांवर हे बांडगुळ वाढतं, त्या वनस्पतीकडून क्षार आणि पाणी घेतात. हे काय घेतात? त्या ज्या वनस्पतीवर ही वनस्पती वाढलेली आहे बांडगुळ अर्धपरजीवी, ती काय घेते? क्षार आणि पाणी त्या वृक्षाकडूनच घेतात. आणि मग म्हणून हिला काय म्हटलेलं आहे, मग क्षार आणि पाणी घेतात म्हटल्यावर त्या ठिकाणी अन्न निर्मिती स्वतः करतायत, म्हणून यांना अर्धपरजीवी असं बांडगुळ या वनस्पतीला म्हटलेलं आहे. मग अशा तऱ्हेने आपण सहजीवी, परजीवी पोषण आणि अर्धपरजीवी वनस्पती कोणत्या आहेत ते पाहिलेलं आहे. तुम्हाला हे समजलं असेल, समजलं का विद्यार्थी मित्रांनो? आता परपोषी वनस्पती, आपण जातोय आता परपोषी वनस्पतींकडे. ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात, पहा नीट लक्षात घ्या, परपोषी वनस्पती कोणत्या आहेत? तर ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात. बघा, शरीरात तरी वाढतील किंवा शरीराच्या वर वाढतात आणि त्यांच्याकडूनच अन्न मिळवतात.
त्यालाच आपण काय म्हणतो? परजीवी वनस्पती म्हणतो. मग एकतर त्या इतर प्राण्यांच्या म्हणजे इतर सजीवांच्या शरीरावर वाढतात किंवा शरीरात वाढतात. या ठिकाणी आपण पाहिली ही आत्ताच पाहिलेली आहे की अमरवेल ही त्या पद्धतीची आहे, परजीवी वनस्पती आहे. ती पूर्णपणे दुसऱ्या वृक्षावर अवलंबून आहे. पुढचा भाग पाहूया आपण. कीटक भक्षी वनस्पती. पहा आता पुढची वनस्पती आहे कीटक भक्षी वनस्पती. तुम्ही पाहिली का विद्यार्थी मित्रांनो ही कधी? पहा या ठिकाणी चित्र दिसतंय पहा, गुलाबी रंगाचं, लाल गुलाबी रंगाचं. पाहूया आपण. काही वनस्पती कीटक भक्षण करून त्यांच्या शरीरापासून, पहा काही वनस्पती कीटक भक्षण करून त्यांच्या शरीरापासून अन्न घटक मिळवतात आणि या वनस्पती प्रामुख्याने या वनस्पतीमध्ये नायट्रोजनचा अभाव असतो. पहा संयुगाचा अभाव असणाऱ्या ह्या वनस्पती जनरली कुठे वाढतात? जमिनीत किंवा पाण्यात वाढतात. उदाहरणार्थ ड्रॉसेरा बर्मानी. काय नाव आहे या वनस्पतीचं? काही जमिनीलगत वाढते. ही जी वनस्पती अगदी फुलासारखी दिसते पहा, आणि जमिनीलगत वाढते आणि लाल किंवा गुलाबी रंग असतो आणि त्यांच्या या टोकांवर केस तंतू म्हणजे असे तंतू सारखे अगदी केसासारखे बारीक तंतू असतात आणि त्याच्यावर चिकट द्रावण असतं आणि त्यामुळं काय होतं मग या पहा या ठिकाणी कीटक आलेला दाखवलाय. ह्या चिकट द्रावामुळे एकदा कीटक आत आला की तो चिकटला जातो आणि म्हणून आणि त्यातून त्यांचं पुढे विघटन होऊन ती वनस्पती त्यातून त्यांची नायट्रोजनची गरज भागवते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की ड्रॉसेरा ही कसली वनस्पती आहे सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो? कीटक भक्षी वनस्पती आहे. मग हिला ड्रॉसेरा का नाव दिलं बरं? कोणाला हा प्रश्न पडला का? तर या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की इसवी सन 1737 मध्ये श्रीलंकेत जोहान्स बर्मन या शास्त्रज्ञांनी या वनस्पतीचा शोध लावला आणि त्याच्या सन्मानार्थ या वनस्पतीचे नाव बर्मानी असे आहे आणि म्हणून या वनस्पतीला काय म्हटलं जातं? ड्रॉसेरा बर्मानी. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? आता पुढचा जो प्रकार आहे की सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषांवर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती म्हणतात. मृत म्हणजे काय रे? आपण ज्याला म्हणतो मृत झालेले, मग त्या वनस्पती असतील, प्राणी असतील, मग हे मृत मृतोपजीवी. मग सजीवांचा कुजलेल्या मृत अवशेषांवर अवलंबून असलेले म्हणून त्यांना काय म्हणतात? मृतोपजीवी वनस्पती. मग आपण जे आता पाहिलं बुरशी, कवक गटातील काही बुरशी आणि भूछत्रे या मृत अवशेषावर जगणाऱ्या वनस्पती आहेत. आता पहा, पावसाळ्यात तुम्हाला दिसते हे भूछत्रे बऱ्याच ठिकाणी दिसतात. जी ग्रामीण भागात मुलं राहतात त्यांना माहिती आहे की भूछत्र म्हणजे काय. मग या मृत अवशेषांवर काय करतात बरं हे बुरशी आणि भूछत्र? तर पाचक रस सोडतात आणि मग पाचक रस सोडला की त्यातील कार्बनी पदार्थाचं विघटन करून त्यापासून तयार होणारं द्रावण शोषण करतात. ह्या शोषून घेऊन पोषक द्रव्ये मिळवतात. कोण? बुरशी आणि भूछत्रे. पहा, आपल्या असं लक्षात येतं की काही बुरशींमुळे आपण आजारी पडतो, रोग होतो, पण काही बुरशी मात्र आपल्याला अतिशय उपयुक्त आहे. काही बुरशीमुळे अन्न दूषित होतं, तसंच त्यामुळे विविध रोग होतात, आपल्याला आजार होतात, परंतु काही बुरशींमध्ये औषधी गुणधर्म देखील आहेत बरं का विद्यार्थी मित्रांनो. पहा, यीस्ट व काही भूछत्रे उपयोगी आहेत. यीस्ट हे किण्व ब्रेड तयार करणे आणि आंबवण्याच्या प्रक्रियेसाठी वापरले जाते. आणि तुम्हाला माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, हे जे भूछत्र आहे त्यामध्ये जीवनसत्वे आणि लोह भरपूर प्रमाणात असते. आणि मग याच्या आधारे विद्यार्थी मित्रांनो की कोणकोणती पोषक द्रव्ये काही कमी पडलं तर त्यांच्यामध्ये वनस्पतीमध्ये काय परिणाम होतो. पान नंबर 30 वर मी एक स्वाध्याय सांगणार आहे तुम्हाला आज की तो वर्गामध्ये करायचा आहे. पान नंबर 30 वर वनस्पतीमधील पोषक द्रव्यांची कार्ये व अभावाचे परिणाम वहीत लिहायचं. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो परिसरातील आता आजूबाजूला निरीक्षण करायचंय की वनस्पतींचं निरीक्षण करून त्यांच्या रंगावरून त्यांच्या ठेवणवरून तुम्हाला कोणती पोषक द्रव्ये मिळालेली नाहीत हे तुम्ही ठरवायचं आहे. विज्ञानामध्ये आपल्याला निरीक्षण फार महत्वाचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हा स्वाध्याय करायचा आहे. चला पुढे जाऊया आपण. प्राण्यांमधील पोषण, न्यूट्रिशन इन ॲनिमल्स. पहा, प्राण्यांमधील पोषण असणाऱ्या संकल्पनेत की पोषक तत्व आपण पाहिलं की आपण अन्न ग्रहण करतो, मग जसंच्या तसं खाल्लेलं अन्न जात रक्तात मिसळतं का रे विद्यार्थी मित्रांनो? नाही, त्याचं विद्राव्य घटकामध्ये रूपांतर होतं आणि नंतर ते रक्तात शोषलं जातं. तसं प्राण्यांमध्ये पहा पोषण म्हणजे काय, तर या पोषक तत्वांची शरीराला असणारी गरज, अन्नग्रहणाची पद्धत व त्यांच्या शरीरामध्ये होणारा वापर या सर्वांचा समावेश होतो. मग या पोषणाचे टप्पे कोणकोणते आहेत विद्यार्थी मित्रांनो, पहा बरं जरा. तर अन्नग्रहण पहिला टप्पा आहे अन्नग्रहण. कोण सांगेल बरं मला अन्नग्रहण म्हणजे काय? तर अगदी बरोबर आहे, अन्नग्रहण म्हणजे काय, तर आपण जे सेवन करतो किंवा जे खातो आपण, पोषण म्हणजे जेवण करतो, भोजन करतो आणि जे अन्न आपण मुखावाटे घेतलेलं आहे ते चर्वण करून खातो आणि ते म्हणजे चावल्यानंतर गिळतो, ही भाग काय झाला? अन्नग्रहण. मग त्याचं पचन होतं. का आपण काल पण पाहिलेलं आहे, पचन झालेलं अन्न हे विद्राव्य घटक असं विद्राव्य तयार होतं की ते रक्तामध्ये शोषलं जातं. तिसरा मुद्दा काय आहे? शोषण. मग या तिसरा शोषण म्हणजे काय, तर हे रक्तामध्ये विद्राव्य घटक शोषला जातो आणि मग त्याचं सात्मीकरण होतं. आणि जे न पचलेला भाग आहे त्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? उत्सर्जन. काय म्हणतो? उत्सर्जन. सर्व विद्यार्थी पाहतायत का? अरे वा, छान. तर अशा तऱ्हेने या पोषणाचे टप्पे 5 आहेत. कोणकोणते? अन्नग्रहण, पचन, शोषण, सात्मीकरण आणि उत्सर्जन. समजलं का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? तर या पोषणाच्या टप्प्यामध्ये हे 5 घटक अतिशय आवश्यक आहेत. आता पोषण पद्धतीनुसार काही प्रकार पडतात पहा. प्राण्यांचे काही पोषण पद्धतीनुसार प्रकार पडतात. मग यामध्ये कोणते आहेत पहा बरं. पहिलं आहे, तक्त्याच्या रूपाने पहा सगळे. पहिलं आहे समभक्षी पोषण. कोणतं आहे? समभक्षी पोषण. यामध्ये काय येतं? एक पेशीय सजीव. कोणते सजीव येतात? एक पेशीय सजीव. याच्यामध्ये अमिबा आहे. पहा इथे दिसलं तुम्हाला, हे चित्र दिसतंय का पहा बरं अमिबाचं. हा अमिबा हा एक पेशीय सजीव आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गेल्या वर्षी आपण शिकलेलो आहोत इयत्ता 5वी मध्ये की याच्यात वेगवेगळे अवयव नाहीत, सर्व क्रिया या अमिबामध्ये केल्या जातात. हा अमिबा आहे, हा युग्लिना आहे आणि हा पॅरामेशियम आहे. तर हे तिन्ही सजीव हे एक पेशीय सजीव आहेत. कोणते सजीव आहेत? एक पेशीय सजीव. सगळ्या ज्या क्रिया आहेत आपण आता पोषणाच्या पाहिल्या त्या यांच्यात एक पेशी असल्यामुळे त्याच पेशीद्वारे सगळ्या क्रिया केल्या जातात. पुढचं पोषण आहे मृतोपजीवी पोषण. हा आपण हे थोडक्यात लक्षात ठेवणार आहे. समभक्षी पोषण, नंतर आहे मृतोपजीवी पोषण. हे बहुपेशीय सजीव आहेत. याच्यामध्ये कोण येतं? कोळी, मुंग्या, घरमाशी. पहा हे तुम्ही पाहिलं कुठे असतात रे ह्या माशा मुंग्या?
तर ह्या मृत जे सजीव आहेत त्याच्यावर आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतात. तर त्यामध्ये कोणकोणते सजीव येतात? कोळी, मुंग्या आणि घरमाशी. समजलं का? एक पेशीय मध्ये अमिबा, युग्लिना आणि पॅरामेशियम. आणि आता मृतोपजीवीमध्ये हे बहुपेशीय सजीव आहेत, कोळी, मुंग्या आणि घरमाशी. तिसरा प्रकार आहे परजीवी पोषण. तिसरा प्रकार काय आहे विद्यार्थी मित्रांनो? परजीवी. याच्यावरूनच आपल्याला समजतं की दुसऱ्या जीवावर अवलंबून. मग हे बाह्य परजीवी, आता त्याच्यात परत प्रकार पडतात. परजीवी पोषणामध्ये दोन प्रकार पडतात, लक्षात येतं तुमच्या? बाह्य परजीवी पोषण आणि अंतः परजीवी पोषण. मग बाह्य परजीवी पहा, जे ग्रामीण भागात विद्यार्थी मित्र आहेत त्यांना माहिती आहे की आपल्या गोठ्यामध्ये गाई, म्हशी जी जनावर आहेत त्यांच्यावर आपण पाहतो की त्या शरीरावर हे प्राणी वाढतात परजीवी. मग त्याच्यामध्ये काय काय आहे रे? तुम्ही जे विद्यार्थ्यांच्याकडे कुत्रा आहे किंवा गाय, म्हैस आहे त्यांना माहिती आहे, शहरातल्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं असेल युट्यूबला वगैरे की बाह्य परजीवी जे प्राणी पोषण आहे, बाह्य दुसऱ्या जीवावर पोषण ज्यांचं, त्याच्यामध्ये प्राण्यांच्या शरीरावर किंवा शरीरावर वाढणारे बाह्य परजीवी, त्याच्यामध्ये काय काय येतं? उवा, ढेकून आणि गोचीड. काय येतं त्याच्यामध्ये सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो? सगळ्यांचं लक्ष आहे का? छान. काय येतं? उवा, ढेकून आणि गोचीड. अंतःपरजीवीमध्ये काय येतं पहा, बरेच मुलांना आपल्या शाळेतील मुलांच्या गालावर असे पांढरे पांढरे डाग पडलेले असतात पहा. मग आपल्याकडे डॉक्टर आले समजा ग्रामीणचे, तर ते काय म्हणतात की अरे तू तपासणी करून घे, तुझ्या पोटात काय असतील? जंत असतील. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे हे. तर हे शरीराच्या आतमध्ये असतात म्हणून यांना आपण म्हणतो अंतःपरजीवी. मग याच्यामध्ये गोलकृमी आणि पट्टकृमी रूपी जंत असतात पहा, काही छोटे जंत, काही मोठे जंत, आणि म्हणून यांना तर अशा तऱ्हेने परजीवी पोषण मध्ये दोन प्रकार आहेत, बाह्य परजीवी पोषण आणि अंतः परजीवी पोषण. यावर जंत त्यामध्ये, आणि हे पण बहुपेशीय सजीव आहेत. आता अन्न प्रकार, आपण शेवटच्या भागाकडे येतोय. अन्न प्रकारानुसार सजीव प्राण्यांचे वर्गीकरण काय केलेलं आहे प्रकारानुसार, तर शाकाहारी प्राणी. शाकाहारीच आपल्याला लगेच लक्षात, व्हेजिटेरियन. मग हे काय करतात रे? गवत खाणारे, बिया खाणारे, फळे खाणारे हे प्राणी त्याच्यामध्ये येतात. दुसरा प्रकार आहे मांसाहारी प्राणी.
मांसाहारी प्राणी काय करतात माहिती का तुम्हाला? शाकाहारी प्राण्यांना खाणारे कीट म्हणजे खाणारे हे प्राणी आहेत किंवा कीटक खातात. उदाहरणं तुम्हाला माहिती आहेत आजूबाजूला. तर हे शाकाहारी प्राण्यांना खातात, इतर कीटकांना खातात. तिसरा प्रकार आहे मिश्राहारी, म्हणजे हे शाकाहारी पण आहेत आणि मांसाहारी पण आहेत, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण? मिश्राहारी. मिश्राहारी म्हणजे शाकाहारी पण आहेत आणि मांसाहारी पण आहेत. मग मिश्राहारी मध्ये कोण कोण आहे रे? वानर आहे, चिपांजी आहे आणि मानव. माणूस पण पहा शाकाहारी पण असतो आणि मांसाहारी पण असतो, म्हणजे मिश्राहारी मध्ये मानव येतो. त्यानंतर आहे स्वच्छता कर्मी. स्वच्छता कर्मी पहा, परिसरात जनावर मेलेलं टाकलं आणि त्याची दुर्गंधी येते आपल्याला. त्या दुर्गंधीमध्ये आपल्या असं लक्षात येतं की अनेक गिधाड, कावळे त्या ठिकाणी येऊन बसलेले असतात. मग स्वच्छता करण्याचं काम, पर्यावरण स्वच्छता राखण्याचं काम हे करतात, म्हणून यांना आपण म्हणतो स्वच्छता कर्मी. त्यांच्या कामानुसार त्यांना नाव दिले स्वच्छता कर्मी. मग याच्यामध्ये कोण कोण येतं? तरस, गिधाडे आणि कावळे. आणि पाचवा प्रकार आहे विघटक. विघटक हे काही सूक्ष्मजीव हे मृत शरीराचे अवशेष तसंच काही पदार्थ कुजून त्यापासून अन्न मिळवतात. अशा तऱ्हेने अन्न प्रकारानुसार पाच प्रकारे प्राण्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. कोणते पाच प्रकार सांगा बरं? शाकाहारी प्राणी, मांसाहारी प्राणी, मिश्राहारी प्राणी, स्वच्छताकर्मी प्राणी आणि विघटक. अशा तऱ्हेने या प्राण्यांचे अन्न प्रकारानुसार आपण काय केलेलं आहे? वर्गीकरण केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काल आणि आज 2 दिवस आपण सजीवातील पोषण हा घटक पाहिलेला आहे आणि तो तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा जो चौथा पाठ आहे आपला हा नक्कीच समजलेला असेल. तर सर तुम्हाला हा पाठ नक्की समजला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या पाठाला.